केंद्र सरकारच्या अमृत भारत स्टेशन योजनेतून राज्यातील एकशे बत्तीस रेल्वे स्थानकांचा कायापालट होणार आहे. त्यामध्ये Kolhapur रेल्वे स्थानकाचा समावेश असून या स्थानकाच्या विकासासाठी त्रेचाळीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. याबद्दलची घोषणा केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली आहे.
केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात शुक्रवारी महाराष्ट्रातील रेल्वे स्थानकांच्या विकासासंबंधी बैठक झाली. त्यामध्ये केंद्रीय रेल्वे मंत्रालयाच्या अमृत भारत स्टेशन योजनेचा प्रामुख्यानं विषय होता. या योजनेअंतर्गत राज्यातील एकशे बत्तीस रेल्वे स्थानकांचा समावेश करण्यात आलाय. त्यात Kolhapur रेल्वे स्थानकाचा समावेश असून त्यासाठी त्रेचाळीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. अमृत भारत स्टेशन योजनेतून देशातील महत्त्वाच्या रेल्वे स्थानकांचं आधुनिकीकरण आणि सुशोभीकरण करण्यात येणार आहे. तसंच रेल्वे प्रवाशांना अधिक चांगल्या सुविधा दिल्या जाणार आहेत. खासदार dhananjay mahadik यांच्या प्रयत्नातून सध्या Kolhapur रेल्वे स्थानकावर विविध प्रकारची विकास कामं सुरू आहेत. अशा परिस्थितीत रेल्वे स्थानकाच्या विकासासाठी आणखी त्रेचाळीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध होणार असल्यानं नजीकच्या काळात Kolhapur रेल्वे स्थानक एक मॉडेल रेल्वे स्थानक म्हणून ओळखलं जाईल.